क्रियेटिव्ह डिजिटल स्टुडिओचा उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. kolhapurात नवोदित कलाकारांना घेऊन नाटक व चित्रपट क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केलेल्या निर्मिती फिल्म क्लबच्या पुढाकारातून तयार झालेल्या क्रियेटिव्ह डिजिटल स्टुडिओचा शानदार उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. kolhapurसह महाराष्ट्रातील विविध सामाजिक, राजकीय व सिने क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी हजेरी लावली. दर्जेदार लघुपट, माहितीपट आणि चित्रपट निर्मिती करण्यास या स्टुडिओची मोठी मदत होणार असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी उद्घाटन प्रसंगी केलं. क्रियेटिव्ह डिजिटल स्टुडिओचा उपयोग परिवर्तनाची चळवळ गतिशील करण्यासाठी होणार असून या स्टुडिओच्या माध्यमातून लहान मुलांचं प्रबोधन करण्यासाठी विविध विषयांवरील लघुपट तयार केले जाणार असल्याचं मत स्टुडिओच्या संचालिका डॉक्टर शोभा चाळके, डॉक्टर स्मिता गिरी यांनी सांगितलं. यावेळी भंते एस संबोधी, प्राध्यापक किसनराव कुराडे, प्राचार्य डॉक्टर राजे खान शाणे दिवाण, अनिल भमाणे, प्राध्यापक Shahaji Kamble, doctor Nandkumar Gondhali, Suresh Kesarkar, doctor NS Jadhav, Sanjay Ardalkar, doctor Shripad Desai, advocate Karuna Vimal, Hindurao Hujare Patil, doctor Pravin Kodolikar, advocate Akbar Makandar, advocate Atul Jadhav, Rupali Vaidande, Vasantrao Bhosale, doctor Girish More, Usha Patil, व्यवस्थापकीय प्रमुख पूजा जाधव, नामदेव मोरे, अश्वजित तरटे यांच्यासह विविध क्षेत्रातील डॉक्टर अमर कांबळे, कृष्णाजी हरगुडे, ताज मुलानी, ॲडव्होकेट शीतल देसाई, प्रवीण मस्के, प्राध्यापक टी के सरगर, अमित शहा, संग्राम पाटील, विनायक माजगावकर, संग्राम तोडकर, डॉक्टर स्वप्नील बुचडे, भीमराव पाटू, किशोर भोसले, अनिता काळे, डॉक्टर अमोल महापुरे, डॉक्टर पल्लवी मोडक, डॉक्टर सयाजी गायकवाड, प्राध्यापक स्नेहल भोसले, डॉक्टर सारिका मोरे, डॉक्टर ऋतुराज कुलदीप, डॉक्टर सुरेखा मंडे, प्राध्यापक प्रियांका साळुंखे, डॉक्टर सी के पाटील, प्राध्यापक अस्मिता इनामदार, डॉक्टर सारिका कांबळे, महादेव चक्के, संजय ससाने, मोहन मिंचेकर, डॉक्टर अविनाश वर्धन, मिलिंद गोंधळी, प्रशांत तावळे, किशोर खोबरे आदी मान्यवरांसह सामाजिक कार्यकर्ते, कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल क्रांती वृत्तसेवक, kolhapur.